ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. आई जगदंबा गरबा दांडिया महिला समितीची पूर्वनियोजन बैठक संपन्न. येथील आई जगदंबा नवरात्र महोत्सव समिती एन टी सीच्या वतीने गरबा दांडिया महिला समितीची पूर्वनियोजन आढावा बैठक रविवारी संपन्न झाली. या बैठकीत पाच दिवसीय दांडिया महोत्सवाचे आयोजन करण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले आहे. रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजीराजे उद्यान एन टी सी हिंगोली येथे आई जगदंबा गरबा दांडिया महिला समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत नवरात्र महोत्सवात पाच दिवसीय गरबा दांडियाचे आयोजन करण्याचे ठरविले आहे. यावेळी पासेस वितरण निशुल्क असून महिलांसाठी व पुरुषांसाठी वेगवेगळ्या पासेस संयोजन समितीच्या वतीने वितरित करण्यात येणार आहेत. गणेशोत्सवादरम्यान बासापूजन दिवशी पुन्हा एक बैठक घेऊन संयोजन समिती अंतिम करण्यात येणार आहे. लाखो रुपयांची बक्षिसे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रत्येक दिवशी वितरित करण्यात येणार आहेत. याशिवाय अनेक महत्त्वाचे निर्णय बैठकीत घेण्यात आले आहेत. या बैठकीला छाया मगर, योगिता देशमुख, दीपा भक्कड, प्रीती खंडेलवाल, शीतल बोरकर, पूजा चौरसिया, मोहिनी इंगोले, पल्लवी ढाले, निकिता जगताप, प्रियल देशमुख, श्रुती देशपांडे, सायली इंगळे यांची उपस्थिती होती. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.